नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण मसाले भात बनवायचा आहे. हे गरम मसाला आहे, हे मिरं, दालचिनी, लवंग, हे फुलं, हे गरम मसाला आहे. आता हा वाटून घ्यायचा आहे आपण. हे एक किलो तांदूळ आहे, हे वाटीभर तेल आहे, कोथिंबीर, बटाटा आहे, गाजर आहे, वाटाणा, कांदा आहे. इथं इथं अद्रक लसणाची पेस्ट आहे, इथं मिरची आहेत, तमालपत्र आहे, को कढीपत्ता आहे, मीठ आहे. आपल्याला जर तिखट पाहिजे असलं तर मिरची वाढवू शकताय. तर चला तर आपण भात कसा फोडणीचा बनवायचा ते बघूया आपण. हे आपण गरम मसाल्याची पूड करून घेतलेली आहे. आता आज आपण कुकरमध्ये भात करणार आहे, ते तुम्हाला दाखवतो आज. आता कुकर गरम झालेला आहे, आता घालायचं तेल. तेल तापलेलं आहे, आपण आता जिरं घालूया, आता कढीपत्ता घालूया, मिरची घालूया, हे तमालपत्र टाकायचं. आता आपण कांदा घालूया. आता कांदा भाजत आलेला आहे. आता आपण अद्रक लसणाची पेस्ट घालूया. आता आपण काळी मिरी घालायची. खाताना आपल्याला दाताखाली आल्यानंतर चांगलं लागतं, छान लागतं. आता आपण घालायचं गाजर, हे बटाटे, हे वाटाणे.
हा वाटलेला गरम मसाला आहे, हा एक स्पून, दोन स्पून, आपल्या आवडीनं कसा पाहिजे तसा आपण घालू शकतो. आणि थोडी ह्याच्यात कोथिंबीर घालायची. आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घालायचे. हे तांदूळ असे हलवून घ्यायचे. आता हे तांदूळ असे हे करून घेतले. आता ह्याच्यात एक लिटर आपण पाणी घालू. एक स्पून हे मीठ आहे आणि हे अर्धा स्पून आणि घेतले. तुमच्या आवडी निवडीनं कसं तुम्हाला मीठ हवंय असं घालू शकता. बघा आता किती वास खमंग सुटलेला आहे. आता आपण टोपण घालून कुकरचं शिट्टी तीन करायच्या.
कुकर घेतल्यानंतर आता कुकर आपण बंद करूया. बंद झाल्यानंतर आपण.
तीन शिट्ट्या झाल्या, गॅस बंद केला. आता आता मसाले भात तयार झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता तूप घातलं तर चवीला छान लागतो. आणि तुम्ही करून बघा आणि कमेंट करा.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबून चॅनेलला सबस्क्राईब करा.